तुमचे पप्पा.
काय म्हणते Arpita?
समजा एक मुलगा आहे बरं का, लहान आहे.
हां. बर बर बर.
लहान आहे.
म्हणजे पहिली दुसरीला आहे म्हणायचं तुला असं का?
हम्म.
बर, पहिलीला आहे, चालतंय.
बरं, पाचवी धरू आपण, पाचवी.
बर, पाचवीला आहे, ठीक आहे.
तो मुलगा पुढं होऊन डॉक्टर होणार आहे हे तुम्ही कसं ओळखणार?
हां. हां. ती वय.
हम्म.
ती मला काय वाटतंय माहिती आहे का?
हम्म.
त्याला चांगली त्याची परीक्षा घ्यावं लागेल आपल्याला, बरोबर का? परीक्षा घेतली म्हणजे समजेल आपल्याला हुशार आहे का ढ आहे तो अभ्यासात, बरोबर का? त्याच्यावरनं कळल.
त्याचा विषय नसतो, त्याचा विषय नसतो.
हां, मग कशाचा विषय असतो नेमका?
आता सर किती जातात तुम्हाला उदाहरण दिलं असेल सरांनी.
काय मला तर नाही बघा अर्पिता आठवत.
अहो पवनचे पप्पा, किती साधा सोपा उपाय का नाही?
हो, काय ग?
सर काय म्हणत होतं माहिती आहे?
हां.
एखाद्याचं अक्षर घाण असले, वाकडे तिकडे असेल, चिटकून चिटकून ती 100% डॉक्टर होणार असं म्हणत होतं का नाही?
बरं एका हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
अक्षर घाण म्हणलं की डॉक्टर होणार ओळखून घ्यायचं.
म्हणजे अक्षर गहाण आहे की म्हणलं की ते डॉक्टर होणार हे 100% लिखित आहे, बरोबर का?
हम्म.
असं तुला पण म्हणायचंय.
हम्म.
मलाही कळलं नाही.